मागच्या काही महिन्यांपासून पुण्यात एक भोंदू बाबा चांगलाच फेमस झाला होता. कट्ट्यांवर, व्हॉट्सअप ग्रुपवर त्याची चर्चा व्हायची. त्याचे कथित भाविक म्हणायचे, या बाबांना दिव्य शक्ती प्राप्त झाली, आपण त्यांना शरण गेलो की त्यांना आपल्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट समजते. आपण कुठला शर्ट घातलाय, आपण काय जेवलो, आपण कुणाला भेटलो, अशी प्रत्येक गोष्ट या बाबांना समजते. त्यांच्या नजरेपासून भाविक एक क्षणही दूर जात नाही. साहजिकच अशा गोष्टी पसरायला लागल्या आणि या बाबाबद्दलच्या चर्चा वाढल्या. त्याच्याकडे भक्तांचा ओघ सुद्धा वाढला. मग हे भक्त हा बाबा म्हणेल त्या गोष्टी करायला लागले. हा महिला आणि पुरुष भाविकांना एका तबकात बसवायचा, आंघोळ घालायचा, कुणाला जवळ बसवायचा, तर कित्येकांना आपल्या मर्जीनुसार वागायला लावायचा. या मर्जीनुसार वागण्यात पैसे देणं तर होतंच, पण इच्छा नसताना शारीरिक संबंध ठेवणंही. त्याच्या बोलण्याला भुलून अनेक भाविकांनी तो म्हणेल त्या गोष्टी केल्या. आपल्या आयुष्यात काय घडतंय हे या बाबाला कसं समजतं या एका उत्सुकतेमुळे कित्येक जण याच्या नादी लागले. पण या बाबाच्या एका भाविकाचा मोबाईल गरम झाला आणि या बाबाचं बिंग फुटलं. मग समोर आलं एक सेक्स स्कॅन्डल, एका हिडन ॲपमधून समोर आलेलं. पुण्यातलं हे प्रकरण आहे काय, यात सहभागी असलेला हा भोंदू बाबा आहे कोण, त्याचं बिंग कसं फुटलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. प्रसाद भीमराव तामनार, पुण्याच्या सुसगावमध्ये राहणारा एकोणतीस वर्षांचा भोंदू बाबा. सुसगावातल्या स्वामी समर्थ बिल्डिंगमध्ये असलेल्या राहत्या घरात त्यानं पहिल्या मजल्यावरच मठ सुरू केला होता. या मठात त्याचे भाविक गोळा व्हायचे, त्याचं दर्शन घ्यायचे, त्याला आयुष्यातल्या समस्या सांगायचे आणि त्याच्याकडून विचित्र उपाय सुद्धा ऐकून घ्यायचे. हा बाबा त्याच्या भाविकांमध्ये प्रसाद दादा किंवा बाबा म्हणून प्रसिद्ध होता. लोक त्याला गृहदोष, व्यक्तिगत आयुष्यातल्या समस्या सांगायचे. आपल्या कथित मठीत आलेल्या लोकांशी तो आपुलकीने बोलायचा, त्यांच्या समस्या नीट लक्ष देऊन ऐकायचा आणि सल्ला देण्याच्या नावाखाली त्यांची दिशाभूल करायचा. पण त्याची लोकप्रियता मात्र वाढत गेली. त्याच्याकडे महिलांचा ओघ सुद्धा वाढत गेला आणि त्यातूनच सुरुवात झाली गैरप्रकारांची. पण हा बाबा नेमकं काय करतो याबद्दल त्याच्या भक्तांना मात्र आयडिया नव्हती. प्रसाद बाबा आपल्या आयुष्यात काय सुरू आहे, आपण कुठला शर्ट घातला, काय जेवलो, कुणाशी बोललो हे सगळं बरोबर ओळखतात, यावरच ते खुश होते. पण या भोंदू बाबाचं हे गुपित फार काळ टिकलं नाही आणि त्याचा खरा चेहरा जगासमोर आला. पुण्याच्याच देवरोडला राहणारी एक व्यक्ती, ती या प्रसाद बाबाचा भाविक, नेहमी त्याच्याकडे जाणारी, बाबा सांगेल ते ऐकणारी. या भाविकाचा मोबाईल मागच्या काही दिवसांपासून अचानक गरम व्हायला लागला. आपण मोबाईल जास्त वापरतोय म्हणून असं होत असेल असा विचार करून त्यानं मोबाईलचा वापर कमी केला, पण तरीही मोबाईल गरम होत होताच. त्यानंतर या व्यक्तीनं आपला मोबाईल I T फील्डमध्ये काम करणाऱ्या आपल्या एका मित्राला दिला. या मित्राने जेव्हा मोबाईलमध्ये काही व्हायरस आहे का हे बघण्यासाठी मोबाईल लॅपटॉपला कनेक्ट केला, तेव्हा त्याला समजलं की या मोबाईलमध्ये एक हिडन ॲप इन्स्टॉल करण्यात आलंय. त्यानं आपल्या मित्राला तू कोणाला फोन दिला होता का हे विचारलं, तेव्हा या व्यक्तीच्या लक्षात आलं की बाकी कोणाला नाही, पण आपण प्रसाद बाबांना आपला फोन दिला होता. सुरुवातीला त्याला या बाबावर संशय आला नाही, पण त्यानंतर त्याने या भोंदू बाबाकडे जाणारे मित्र, नातेवाईक यांना कॉन्टॅक्ट केला.
तेव्हा त्यांनी सांगितलं की आमचाही फोन गरम होतोय. चेक केल्यावर त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा हे हिडन ॲप असल्याचं समोर आलं. हे हिडन ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल असलं तरी ते दिसायचं नाही. पण हे ॲप काम कसं करायचं तर इन्स्टॉल करणाऱ्या व्यक्तीला मोबाईलचा सगळा ॲक्सेस मिळायचा. फोन लॉक जरी केलेला असला तरी कॅमेरा ॲक्सेसमुळे ज्याच्याकडे या ॲपचा ॲक्सेस आहे त्या व्यक्तीला लाईव्ह व्हिडिओ दिसायचे, आवाज, लोकेशन याचाही ॲक्सेस मिळायचा आणि खाजगी आयुष्याचा सगळा कच्चा चिठ्ठा या ॲपमुळे खुला व्हायचा. आता या ॲपचा वापर हा बाबा कसा करायचा तर हा बाबा आपल्याकडे येणाऱ्या भाविकांना काही जप मंत्र वाचायला लावायचा आणि त्याचवेळी त्यांचा मोबाईल आपल्याकडे घ्यायचा. लोकही त्याला विश्वासानं मोबाईल द्यायची, पासवर्ड सांगायची आणि इथूनच सुरू व्हायचा गेम. या भाविकांच्या मोबाईलमध्ये हा बाबा ते हिडन ॲप इन्स्टॉल करायचा आणि भाविकांना मोबाईल देताना मोबाईल कोणत्या दिशेला ठेवायचा, कुठे ठेवायचा आणि कुठे नाही याबद्दल सूचना द्यायचा. आता या बाबावरच्या विश्वासामुळं लोकही तो सांगेल त्या दिशेला मोबाईल ठेवायची आणि बाबाची ट्रिक परफेक्ट बसायची. समजा एखादा भक्त जप करताना बसला असेल तर तो ताड बसलाय की नाही हे लगेच हा भोंदू बाबा त्यांना फोन मेसेज करून सांगायचा. कोण काय जेवलं, कोण कुठे गेलं या सगळ्या गोष्टी तंतोतंत सांगायचा. लोकांच्या आयुष्यातली छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी गोष्ट त्याला मोबाईलमुळे माहीत असायची. लोकांना वाटायचं हे सगळं दिव्य शक्तीमुळे घडतंय, पण प्रत्यक्षात हे घडत होतं कारण या बाबाकडे भाविकांच्या मोबाईलचा ॲक्सेस होता. याचाच फायदा त्यांना आपल्याकडे दिव्य शक्ती आहे हे सांगण्यासाठी घेतला होता. लोकांचा विश्वास मिळवल्यावर त्यानं पुढची गेम आखायला सुरुवात केली. जर समस्या सोडवायच्या असतील तर शारीरिक संबंध ठेवावे लागतील असं तो आपल्या भाविकांना सांगायचा. मग हे संबंध अनेकदा त्याच्यासोबत असायचे, भाविकांच्या आयुष्यातल्या व्यक्तींसोबत असायचे किंवा अगदी वेश्यांसोबतही. जर तुम्ही शारीरिक संबंध ठेवले नाहीत तर तुमच्या समस्या सुटणार नाहीत, तुमचा अचानक मृत्यू होईल असं तो सांगायचा. पण हे शरीर संबंध ठेवताना तो भाविकांना मोबाईल एका विशिष्ट दिशेला आणि विशिष्ट अँगललाच ठेवावा लागेल हे सुद्धा सांगायचा, ज्यामुळं तो स्वतःकडे असलेल्या ॲपमधून त्या व्यक्तीचे खाजगी क्षण पाहायचा आणि रेकॉर्ड सुद्धा करायचा. ज्या व्यक्तीचा फोन गरम झाल्यामुळे हा सगळा प्रकार उघडकीस आला त्या व्यक्तीलाही त्यानं शरीर संबंध ठेवायला वेश्यांकडे जायला भाग पाडलं होतं. सोबतच आपल्याला मठ उभारायचा आहे त्यासाठी आर्थिक दान हवंय असं म्हणत पंधरा हजार रुपये सुद्धा घेतले होते. पण या ॲपमधून आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यानं इतर भक्तांशी कॉन्टॅक्ट केला तेव्हा हे हिडन ॲप अनेकांच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असल्याचं दिसून आलं. त्यांनाही या बाबानं शरीर संबंध ठेवायला आणि त्यावेळी आपला मोबाईल विशिष्ट पद्धतीनं ठेवायला भाग पाडलं होतं. आपल्यासोबत नेमकं काय घडलं आहे हे समजल्यावर या सगळ्या भक्तांनी अठ्ठावीस जूनला भोंदू बाबाचं घर गाठलं. बाबाचे भक्त म्हणवणारे सगळे आता या भोंदू बाबाला जाब विचारत होते. आपलं भिंग फुटलं हे लक्षात येताच भोंदू बाबा घाबरला. त्यानं सगळ्यांना तक्रार न करण्याची विनंती केली. पण एका भाविकानं बावधन पोलिसांना फोन लावला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बाबाला ताब्यात घेतलं. एकोणचाळीस वर्षीय व्यक्तीनं या बाबाविरोधात आपली नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून फसवणूक झाली, आपल्याला वेश्यागमन करायला भाग पडलं अश्लील कृत्य करायला भाग पाडले असं म्हणत तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार प्रसाद तामदार या भोंदूबाबावर भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे अठरा चार, पंच्याहत्तर एक, महाराष्ट्र नरबळी अमानुष आणि अघोरी प्रथा आणि जादूटोणा अधिनियम दोन हजार तेराचे कलम तीन दोन, भारतीय तंत्रज्ञान अधिकलम सदुसष्ट अ, फसवणूक, विनयभंग, गोपनीय माहितीचा गैरवापर या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्याला दोन जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली आहे. बावधन पोलिसांनी या भोंदूबाबाच्या मठात जाणाऱ्या इतर लोकांना फोनमधून हे ॲप काढून टाकण्यास आणि आपली गोपनीय माहिती, मोबाईल अशा भोंदूबाबांना न देण्याचं आवाहन केलं आहे. आता बावधन पोलीस या बाबाची कसून चौकशी करतायत. सायबर तज्ज्ञ, डिजिटल फॉरेन्सिक विभाग बाबाच्या मोबाईलमधल्या गोष्टींचा तपास करतायत. या सगळ्यात त्याचे कोणी साथीदार होते का? या सगळ्यामागे त्याचा उद्देश नेमका काय होता? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो या ॲपमधून मिळवलेल्या लोकांच्या खाजगी व्हिडिओचं पुढे काय करत होता? या सेक्स स्कॅन्डलला आणखी वेगळा अँगल सुद्धा आहे का? या प्रश्नांची उत्तरं तपासातून मिळणार आहेत. पण सध्या तरी एका तापलेल्या मोबाईलमुळे लोकांचा गैरफायदा घेणाऱ्या भोंदूबाबाचं बिंग फुटलं आहे.